संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी होत असताना महाराष्ट्रामधील गोंदिया जिल्ह्यामध्ये एक अत्यंत वाईट अ, घटना घडलेली आहे. चिराग रुंगटा या नावाच्या व्यक्तीने आपल्या कॉम्प्लेक्समध्ये अ, अगदी फरशीवर आणि टाईल्स लावून बाबासाहेब आंबेडकरांची व तसेच मुस्लिम धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असलेला स्थळ मक्का मदिना चे चित्र टाईल्सवर लावून एक अशा ठिकाणी ते टाईल्स लावले आहेत ज्या ठिकाणी लोक थुंकतात, जिथं लोक घाण करतात आणि अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर आणि मक्का मदिनाची विटंबना गोंदिया या ठिकाणी झालेली आहे. आज त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही लाखनी पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे. हा निवेदन पोलीस स्टेशन लाखनी मार्फत गोंदियाच्या एस पी यांना आम्ही पाठवलेला आहे. यात आमची एकमात्र हीच मागणी आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना एव- हा जो कृत्य घडलेला आहे यामध्ये अ, आरोपी असलेले चिराग रुंगटा यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
हा, आम्ही ह्या लाखनी पोलीस स्टेशनमध्ये एक मागणी घेऊन आलेलो आहोत. सर्व आंबेडकरी समाजाचे त- नव तरुण गोंदिया इथं रुंगटा जे आहेत, अ, पराग रुंगटा यांनी त्यांच्या कॉम्प्लेक्समध्ये अत्यंत गलिच्छ ठिकाणी बाबासाहेब आणि मोहम्मद पैगंबराचे फोटो लावून अ, लावलेली आहे आणि त्याची बाबासाहेबांची अवहेलना केलेली आहे. हा बाबासाहेबांच्या विचारांचा मोठा अपमान आहे आणि म्हणून ही आंबेडकरी जनता पेटून उठलेली आहे. जोपर्यंत त्या रुंगटाला काय मोठी कारवाई होत नाही तोपर्यंत हा समाज स्वस्थ बसणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन द्यायला लाखनी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.